नितीन बिक्कड जर उचलला तर यातलं बरंचसं राज बाहेर येईल.
धस यांनी पहिल्यांदाच थेट धनंजय मुंडे यांच्यावर खंडणी प्रकरणात आरोप केल्याने खळबळ उडाली आहे.
मी ना आरोपी आहे ना माझा या प्रकरणाशी कुठलाही आर्थिक संबंध.
आणि ती बैठक सातपुड्यावर झाली. वरच्या कंपनीने सांगितलं 3 देणं शक्य नाही.
आतापर्यंत या गुन्ह्यांमध्ये 8 आरोपींना अटक करण्यात आली आहे. असं असतानाही त्याला शस्त्र परवाना देण्यात आला होता. राज्याला हादरवून टाकणाऱ्या मस्साजोग सरपंच हत्या आणि 2 कोटी रुपये खंडणी प्रकरणी आता एक एक धक्कादायक माहिती समोर येऊ लागली आहे. या गुन्ह्यातील वाल्मिक कराड, सुदर्शन घुलेसह इतर 8 जणांवर खंडणी, हाफ मर्डरसह इतर अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. घुले विरोधात यापूर्वीही अपहरणाची तक्रार दाखल असल्याची माहिती मिळते. यावरून हे सर्व गुन्हेगार सराईत असल्याचं सिद्ध झालंय. त्यामुळे त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. या सर्व गुन्ह्यांचा तपास सध्या CID करते. आतापर्यंत या गुन्ह्यांमध्ये 8 आरोपींना अटक करण्यात आली आहे. हे सर्व आरोपी सध्या CID कोठडीत आहेत. हे सराईत गुन्हेगार असल्याने त्यांच्यावर विशेष नजर ठेवली जाते. कोणावर किती गुन्हे दाखल आहेत ते पाहूया. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आतापर्यंत 8 आरोपींना अटक करण्यात आली आहे. यातील सुदर्शन घुलेवर 19 गुन्हे तर कृष्णा आंधळे याच्यावर 6 गुन्हे दाखल आहेत. महेश केदारवर 6, प्रतीक घुलेवर 5, जयराम चाटे 3, विष्णू चाटेवर 2, सुधीर सांगळेवर 1 आणि सिद्धार्थ सोनवणे याच्यावर 1 गुन्हा दाखल आहे. तर खंडणी प्रकरणातही विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले हे आरोपी आहेत. त्यांच्यासह मुख्य सूत्रधार असल्याचा आरोप असलेल्या वाल्मिक कराडवर 15 गुन्हे दाखल आहेत. असं असतानाही त्याला शस्त्र परवाना देण्यात आला होता. एवढंच नाही तर वाल्मिक कराडला शासकीय बॉडीगार्ड देखील होते. 3 महिन्यांसाठी त्याने 9,72,000 रुपये फी देखील भरली होती. आता 25 जानेवारीला याची मुदत संपणार होती अशी ही माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान या प्रकरणात वाल्मिक कराडने धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावरच खंडणीसाठी बैठक घेतली असा गंभीर आरोप सुरेश धस यांनी केला आहे.
अवादा कंपनीचे शुक्ला, अल्ताफ तांबोळी, त्याच्यानंतर अनंत काळकुटे मात्र तिथून पसार झाले. अनंत काळकुटे त्या बैठकीला आले नाही आणि ती बैठक सातपुड्यावर झाली. 3 कोटी रुपयाची मागणी केली गेली. तिथून फोन लावला यांनी, वरच्या कंपनीने सांगितलं 3 देणं शक्य नाही, 2 पर्यंत ठीक आहे.
आणि बाहेर येऊन कंपनीला फोन केल्यानंतर कंपनी 2 पर्यंत राजी झाली. 2 पर्यंत राजी झाल्याच्या नंतर पुन्हा हे लोक गेले. ते मस्साजोगसह जेवढी काही सिक्युरिटी एजन्सी, कारण सिक्युरिटी लागते त्यांना, साई ओम साई राम नावाची कुठे नावाच्या व्यक्तीच्या संस्थेच्या नावावर, कंपनीच्या नावावर ही सगळी सिक्युरिटी ही नितीन बिक्कड याला देण्यात आली. नितीन बिक्कड याला लवकरात लवकर उचलण्याची गरज हे पोलिसांची आहे. नितीन बिक्कड जर उचलला तर यातलं बरंचसं राज बाहेर येईल.
धस यांनी पहिल्यांदाच थेट धनंजय मुंडे यांच्यावर खंडणी प्रकरणात आरोप केल्याने खळबळ उडाली आहे. आता सराईत गुन्हेगार असलेल्या या आरोपींना कोणी आश्रय दिला असा सवाल उपस्थित केला जातोय. आपल्याला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.